Good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर बघा, आजचं तुमचं बॅकग्राऊंड बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आजची माझ्या दिवसाची सुरुवात झाली गावी महाबळेश्वरला. सो आम्ही कालच आलेलो. तर काल यायचं कारण असं की मम्मी पप्पा आलेले ना तिकडे, आम्ही जेव्हा उज्जैनला गेलेलो तर त्यांना सोडायला आम्ही कालच आलोय, पण काल काय ब्लॉग स्टार्ट केलाच नाही. सो आजचा ब्लॉग इथं स्टार्ट करते. तर मस्त अशी सकाळ झाली आहे, आत्ताच सगळे उठलेत आणि आता मम्मी पप्पा सगळे चाललेत शेतात स्ट्रॉबेरी तोडायला. आणि थंडीच म्हणाल तर जाम थंडी वाजते इकडं, तुफान थंडी एकदम. धुकं होता, धुकं आत्ता संपले आणि ऊन पडले बघा.
बोलायचं काय?
काय बोला.
नमस् नमस्ते मित्रांनो, आता सगळी स्ट्रॉबेरी तोडायला गेल्यात.
हा
आम्ही माय पण आम्ही चाललोय स्ट्रॉबेरी तोडायला.
हम्म हम्म चला शेतात जाऊन आपण स्ट्रॉबेरी तोडू.
मोदक मोदू मोदू तिकडे
आता चला चला तिकडं, त्यांना माल तोडायचं. चला चला स्ट्रेट चला चला पटकन.
चला चला.
ए माणसं कमी पडत होते ना? हो की माणसं आणले तीन. हा
आणि तू पण एक चौथा और पडलास पडला.
हा तर ही अशी स्ट्रॉबेरी तोडायला लागती म्हणून ही माणसं आणल्यात. माणसं कमी पडत होती आमच्याकडं. हे चला,
ज्यूसच बनवून डायरेक्ट.
ज्यूस नाही काय पण बनवू देते नाही. चला इकडं किती राहिले रे तोडायचं अजून?
तिथून चालू केलेलं अजून एवढं राहिलं.
कुठं नाही ना शेवट नाही इथं अर्ध्यात ना ना अजून एवढं राहिलंय.
हा, अर्ध सर बाबा एवढं राहिलं.
आता हे एवढं लवकर होईल ना मम्मी?
आता ते फक्त मोदक तोडणार एकटा.
हां हे आता होते.
ते ते शिल्ट काढते की
आणि हे आले आले तोडायचं सोडलं, डायरेक्ट खायला चालू. बघ डान्स करा डान्स करा चला. <laughs> खायला चालू केलं त्याने आले आले डायरेक्ट. I I आईला आवाज दे आईला.
आई
आई <laughs> आई करते. चालू करायच्यात का रे पाण्याचे? अरे माणूस आलाय वाल चालू करायला पाण्याचे. होतात का चालू? होय होतोय चालू, होतोय ना? हा ठीक आहे, करून टाक चालू.
लालच नाचत आहे.
होय हे विषय गव्याने केलेला आहे.
हो, आणि केवढा त्या गव्याचा पाय असेल एवढा मोठा
गवे गव्याचा एवढा पाय असतो मोठा, इथनं पाय देत देत असे जातात, वाट लावून जातात शेताची.
काहीतरी खाली जा तिकडं.
गव्यांना काय म्हणायचं नसतं का? का बरं?
त्यांनी व्हिडिओ बघितला तर, गव्यांनी व्हिडिओ बघितला त्यांना राग येईल आणि ते परत येतील ना इथं.
हा नाही शिवी कुठे दिली, पण त्यांनी वाट लावली असं म्हणलो. तसं बी नसतं म्हणायचं का? हा त्यांनी व्हिडिओ बघितला आणि त्यांना जर राग आला तर काय करणार?
तर काय करायचं, त्यांचा इगो हर्ट होईल आणि ते डबल येतील अजून.
हा काय काय विषय त्याचा?
मी पण चॉकलेट
हे झाडाचं पान आहे किती छान आहे बघा, रोमॅन्टिक पिंक कलर ह्याचा, जसं की लिपस्टिकचा शेड असतो. छान आहे ना, मस्त आहे.
हम्म हम्म
हाय ना आबा?
त्यातली लाल लाल फळं काढा.
आबांना
हा हा बनला लिस्ट कळायची का?
आबांना म्हटलंय
पटलंय पटलंय त्यांना. चल भरायला बस इथं, भरायचं इथं. त्याला ट्रे करायला लावलाय होय.
हम्म आता एवढी सगळी भरायची स्ट्रॉबेरी, त्यासाठी माणसं कमी पडतात, त्यामुळे आम्ही ही बारकी शिरकी माणसं घेऊन आलेलो आहे.
तर बघा फायनली आंघोळ झाली आमची. इकडे चहा प्यायचा कार्यक्रम भाऊजींचा चाललाय आणि आमच्या जाऊबाईंनी बनवलेत मस्त असे गरम गरम पोहे. सो इकडं आता पोह्यांची पार्टी चालू आहे. सारखा मला साईड द्या थोडीशी.
हाय बाय.
हा काय कसे झालेत पोहे श्रीमाई, कसे झालेत?
हाय. मस्त.
परीने खाल्ले का? आणि एक पोरगी अभ्यासाच्या पोटची बघा किती अभ्यास चालू आहे, म्हणजे आले आले डायरेक्ट अभ्यास चालू झालाय. बघितलं का? एवढा अभ्यास जगात कोणतरी करत असेल का? सगळेजण पोहे खातात आणि परी एकटी अभ्यास करते, इतकी अभ्यासाची.
हिना दिला या.
तिने दिलाय का अभ्यास?
हा.
आणि इकडे आई बसत आणि आता ह्यांना पण पाहिजे.
मला पण दे रे पोहे.
शंभूला, शंभू बसलाय पंक्तीला.
मी पोहे खाऊन झालंय, पोहे पोहे खाऊन झाले, आंघोळ करायची.
पोहे केलेत आमच्या जाऊबाईंनी. काय पोहे खाऊन आंघोळ बघा, हा कुठला उलटा पालटा उपाय.
होय
मोदक बघा पराक्रमी
पराक्रम भाऊ काय केलंय? ए, इकडं बघ,
पेन घेतलाय आणि सगळ्या तोंडावर छोटे छोटे मारलाय.
Three four five
डान्स करा आता, नाच.
three
<laughs> गेले हम्म
आता नाही बघा, छान करत होता. बघा आता आम्ही चाललोय महाबळेश्वर फिरायला. हे जे आमचे पाहुणे मंडळी आलेत काऊ वगैरे, तर ह्यांना घेऊन चालले आहे ना काऊ. तर काऊ आहे ना मला माऊ बोलती आणि ह्यांना मामा बोलती. हे कुठलं नातं तिने लावलं? ऍटलीस्ट मला माऊ बोलतीस तर काका तरी बोल. काय माऊच्या मिस्टरांना काय बोलतात? काका ना, मावशी आणि काका असतं ना, तर काका बोलत जा. सो आता आम्ही चाललोय महाबळेश्वर फिरायला. ह्यांचं तर चाललंय की क्षेत्र महाबळेश्वरला जायचं आणि पोरं ह्या पोरींचं म्हणणं आहे की मंदिरात नाही जायचं. मंदिरात जायचंय का?
हा.
जायचंय. अरे
मंदिर मंदिरात पहिले जायचं, मग आपण फिरायला दुसरीकडे जाऊ.
अच्छा, झू मध्ये जायचंय.
झोपती. आणि नंतर आपण ह्याला जाऊ कशाला, किंगबेरी.
सो आता हा किंगबेरीत.
किंगबेरीला
हा
आणि किंगबेरी नंतर आपण दुसरीकडे पण फिरायला जाऊ.
सगळीकडे फिरू, सगळीकडे फिरू.
बरं ठीक आहे, आज फिरतच बसू. तर परीला यायचं होतं, परी अक्षरशः रडत होती, पण परीच्या मम्मीने नाही सोडलं because ती जवळपास पूर्ण महिना तिने फिरण्यातच घालवलाय. सातार, पुणे, अलिबाग, उज्जैन असं तिचं खूप सारा होमवर्क राहिलेला. तर ती बिचारी रडत होती, तिला यायचं होतं पण तिच्या मम्मीने नाही सोडलं, त्याच्यामुळे मला पण जास्त फोर्स नाही करता आला. नाही तर परी पण आली असती, आहे ना काऊ? तुझी फ्रेंड पण आली असती, पण तिचा होमवर्क राहिलाय, त्याच्यामुळे आता ती राहिली घरीच.
हा.
बिचारी किती वेळ रडते काय माहिती. तर आता आम्ही येतो जाऊन. तर आता बघूयात कुठं कुठं जातोय, कसं कसं फिरतोय ते, असंच पुढे कंटिन्यू बघा. सो आता आम्ही आलोय क्षेत्राचं दर्शन घेतलं, क्षेत्र महाबळेश्वरचं. आता आम्ही आलोय कृष्णमाईच्या मंदिरात, जे की क्षेत्र महाबळेश्वर पासून खालीच आहे. आणि क्षेत्राचं इथलं काहीच नाही दाखवलं because आम्ही मी दरवेळेस येते आणि तेच तेच तुम्हाला दाखवत असते, म्हणून म्हटलं राहू दे तिकडं. पण बघा हे कृष्णमाईचं मंदिर आणि इकडं व्ह्यू बघाल ना तर एक नंबर, एवढा खतरनाक व्ह्यू आहे ना खाली, मस्त एकदम खतरनाक आहे का नाही?
खतरनाक नाक खतरनाक.
हा ते आपले ठरलेले शब्द असतात.
हम्म
सो आता माहित नाही पुढचा पॉईंट कुठे आहे ते, आता हे नेतील तिकडे जाणार आहे आम्ही लोक.
हम्म चला.
हा पॉइंट बघायला आम्ही कुठनं कुठं आलोय. इथं होतं आधी, एवढं चालत आलोय आणि म्हणजे हत्तीच्या थोडक्यात डोक्यावरच होतं. तर बघा फायनली हा पॉइंट दिसला एकदाचा, दाखवला.
दाखवला दाखवला.
<laughs> भारी वाटतंय, रिअल मध्ये हत्ती वाटतंय ना. म्हणजे ऑल ओव्हर शेप तसा आहे का बॅकचा पण तसा वाटतोय ना? शेपटी नाहीये फक्त, शेपटी तिकडच्या कडेला असेल लास्टला.
तिकडे तिकडे पोचणार का शेवटपर्यंत?
विषय असा आहे, आम्ही तर आधीच आलोय. तर बघा इकडे परी आणि मोदकची एंट्री झाली. ए इकडे कुठे, इकडे या परी. मोदू मोदू ए मोदुडी ए मोदू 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 ए हॅपी ना? ए घोड्या घाबरलाय तर खरं, पण ओव्हर कॉन्फिडन्स.
ए, ए काय दिसतंय तुला मोदक? हे बघतोय स्नेक आणि ते बघतोय तो.
काय
छान आहे ना? छान आहे, छान.
आज जायचंय.
हम्म, चालला आतमध्ये, गेला गेला आतमध्ये तो.
निघालोय घरी फायनली. तर परी आणि मोदक आमच्या गाडीत आलेत, त्याच्या पप्पांनी शेडले. तर मोदू आज माझ्याकडे बसला आहे ना. मोदू मोदू तू असे कसे का बसला गुड बॉय सारखं बाबू?
आणि शांत कस काय बसला?
आणि एवढं शांत कसं का बसला? आणि माईकडं मोदू तू माईचे बाल आहे ना? हो मन हो मन हो मन.
हो.
मोदू तू माईचे बाळ आहे ना? हो मन हो मन ना, हो मन हो हो मन. ए हा तो ऑफ कॅमेराच बोलतो फक्त.
ऑन ऑन रेकॉर्ड तू काय बोलत नाही.
आऊ आऊ.
इकडं कोण आहे? एक बॅड गर्ल जी रडत होती जाताना आणि आता आली तिथे शायनिंग मारत है ना मधू? द्रा कुठं द्रा.
तर त्याला झोप आली वाटते त्याला.
गाडी मागून आली.
आता तुला झोप आली होय, झोप यायला लागली बाळाला, डोले पेंगलेत आता बालाचे.
अगं पाडी तरी बाकी.
असे झालं असे झालं.
अरे पाडी.
काय काय बघतो एवढं बारीक? ए आगाव. आता त्याचा मूड नाही सध्या बोलायचा, असा विषय. सो आता आम्ही निघालोय परत एकदा घरी, कारण बॅग वगैरे पण येत. आता जेवण वगैरे करून फायनली चेकआउट करणार आहेत महाबळेश्वरवरून थेट घरी पुणे.
अरे सरक की. अरे मला नाही जागा इथं. पोरे मला नाही.
ए इथं बघ, लग्नाचा त्यांचं हे लावले, कॅसेट लावले बघ. त्याच्या चेहऱ्यावरती बघ किती शाईन होती त्यावेळेस, बघ किती टवटवीत दिसतोय ना. आता काय झालं रे?
का लग्न झाल्यावर ना काळवणला
काळवंडला, चकनाचूर का?
आणि
करपटला चकना चुरा झाला.
लग्न करून आणि
आणि काय
बॅगेत नाही बसणार, बॅगेत
करपटला.
यार थांब ना जरा, काय तर चाललंय इथं. हा काय, हा
त्यांचं जर्किंगचं चाललंय त्यांचं ते. आणि इकडे हे बघा किती टेन्शन मध्ये आहेत अल्बम बघून.
टेन्शन मध्ये बघतोय बघ, तिथं किती हास्य होतं तोंडावर. आणि आता काय रे किती टेन्शन मध्ये बघतोय बघ,
कुठे बघू, कुठे हसते बघू. आता उलट झालंय, आधी इथं हसते होतं, इथं नर्वस होता चेहरा, आता इथं हसते आलं आणि इथं नाराजी झाली. काय का नाही, उलट झालं ना आता.
हास्यच निघून गेलं.
काळी काळी
आता
हा
भोर केस होती माझी, पांढरी झाली.
आता बोलतोय.
पप्पा तुम्ही तुमच्या लग्नातला अल्बम आणा, तुमचं हास्य होतं का बघू दे मला त्यावेळेस.
माझ्या लग्नात लहान.
तर आमच्या जाऊबाईंनी आमच्यासाठी स्पेशल असा मेनू बनवलेला आहे. मस्त असा पिवळा बटाटा, डाळ, भजी, कांदा भजी, ट्रायंगल, भात आ हा आणि श्रीखंड.
दोन दोन जाऊ बाईने का? दोन दोन जाऊ बाईने का?
श्रीखंड पण बनवलाय. काय शंभू, चल. अं, ह्या जाऊबाईंनी चपात्या केल्या, ह्या जाऊबाईंनी बाकीचं केलं.
खूपच.
गवस झाली म्हणतात आज. हा, कुठं देता आता? जरासच द्या.
शंभू, श्रीखंड आवडतं ना तुला?
हम्म विषय का हम्म, ओके मध्येच.
हम्म. दरवेळेस प्रमाणे आता हे पोरगा बसलाय आणि रडणार काय रडणार म्हणतो, हे उतरणार नाही आणि दरवेळेस प्रमाणे ही रडती. बघू नाही ते थांब, पाणी दिसा नाही मला नीट दिसा नाही पाणी, थांब.
नाही, दरवेळेस नाही काय राहिलं, नाही काय राहिलं, ग बसा,
अरे ते पाणी नीट दिसा नाही मला.
ग बसा.
हम्म. तर ते आपलं दरवेळेस. हा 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 घेतलं घेतलं, लॅपटॉप घेतलाय, सगळं घेतलंय घेतलंय सगळं.
लॅपटॉप वगैरे घेतलाय का?
अजून काय?
बाय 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 आबा, आई,
अजून काय?
Bye bye.
इकडं फोर आहे. पूजा कुठे गेली?
चला बाय. हा
सासरी आली ते काय माहेरी आली ती ती सासरी चालली आता म्हणा.
हा आता सासरी चल.
हो, आता सासरी चालले आहे का रे?
हा.
माहेरी आली ती ती सासरी चालली आता.
सासरी चल, त्यामुळे ती रडत असते.
म्हणून रडते, दरवेळेला रडत असते.
हे तिच्या माहेरवर नाही येताना कधी रडत नाही, पण इथनं जाताना रडते. जास्त वाईट वाटलेलं आहे आणि अजून बी रडायला येतंय. का रडायला येतंय?
परी बोल.
परीमुळं. परीसाठी जास्त रडायला येतंय. आठवण येते का तुला परीची? मग उतर जा, जा परत रिटर्न. जायचं नाही जायचं होय?
नाही.
मग राहते का इथं? मग जा तिला घेऊन ये परत, पळ.
ते घुस राहणार नाही ना.
हम्म. चला बाय बाय, जाऊ दे आता.
तर फायनली आम्ही घरी पोचलो. घरी पोचायला वाजले जवळपास रात्रीचे साडे अकरा. तर छान झाला, मस्त झाला प्रवास. गावाला जाऊन आलो, म्हणजे काल गेलो आणि आज आलो, पण ती छोटीशी ट्रिप पण छान झाली. शंभू तर गाडीत झोपलेला, पण आता उठलाय आणि इकडे काहीतरी चाललंय, माहीत नाही बॅग भरतोय का काय करतोय. सो चला तर मग आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Tata, bye bye, good night.